राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या सिद्धगड या शासकीय निवासस्थानी वारली चित्रे भिंतीवर रंगविण्यात आली आहे. ही चित्रे कोणत्याही व्यावसायिक कलाकारांकडून नाही, तर आदिवासी पट्ट्यातून येणाऱ्या ग्रामीण महिलांकडून रंगविण्यात आली आहे. माविमच्या माध्यमातून महिलांना ही संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. महिलांच्या या कौशल्याबाबत तसेच त्यांनी काढलेल्या वारली चित्रांबद्दल महिला आणि बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी गौरवोद्गार काढले आहेत. महिलांच्या या कलेला शासनाच्या माध्यमातून शक्य तिथे संधी दिली जाईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. सिद्धगड हे राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे शासकीय निवासस्थान आहे. या निवासस्थानाच्या भिंती आता बोलक्या झाल्या आहेत त्या वारली चित्रांमुळे. या भिंतीवर रेखाटण्यात आलेली ही चित्रे व्यावसायिक चित्रकारांनी नाही, तर ग्रामीण भागातील महिलांच्या एका संस्थेने रेखाटली आहेत. ही चित्रे महिलांनीच रंगविली आहेत. ही चित्रे पाहून यशोमती ठाकूरही भारावल्या. या महिलांच्या या कौशल्याचे त्यांनी कौतुक केले आहे.
आर्टिस्ट अँड ट्रस्ट जे वारली आर्ट प्रमोट करतात, या मंडळीच्या सोबत आज या ठिकाणी वारली पेंटिंग्स माझ्या बंगल्यावर आपल्याला सगळ्यांना दिसतील. खरं वारली आर्ट प्रमोट झालं पाहिजे अजून आणि या सगळ्या आर्टिस्टला अजून एक्सपोजर मिळालं पाहिजे. याच्यासाठी एक छोटासा या ठिकाणी उपक्रम आम्ही इथे केलेला आहे. आणि बाकी सगळ्यांनी, तुम्ही बाकी बंगले बघितले असतील तर त्या बंगल्यांवर वेगळ्या प्रकारे मॉडर्न कंटेम्पररी आर्किटेक्चर वगैरे, तर आम्ही वारली पेंटिंग या ठिकाणी केले आहेत. आणि सगळ्यांना अशीच आमची विनंती राहील की या आर्ट आहे आपण जपलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट, व्यक्ती, प्रत्येक आर्ट आपण जपायचा या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं हा छोटासा उपक्रम या ठिकाणी आमच्या बंगल्यावर आपल्याला दिसेल.
राज्यातील महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, त्यांना विविध क्षेत्रांमध्ये काम करता यावे, यासाठी राज्याच्या महिला आणि बालविकास विभागांतर्गत येणाऱ्या महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे प्रयत्न केले जातात. महिला आर्थिक विकास महामंडळाने भिवंडी तालुक्यातील अणगाव, अंबाडी, वज्रेश्वरी येथील महिलांना चित्र काढण्याची संधी दिली. याबाबत या महिलांनी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे आभार मानले आहे.
या माविम या संस्थेतर्फे इथे आज आम्हाला खूप चांगली संधी मिळालेली आहे. माविम ही संस्था अशी आहे की जी महिलांसाठी काम करते आणि महिलांना जे आपल्या स्वतःच्या पायावर आपण कशा पद्धतीने उभ्या राहू शकतो याचा एक खूप मोठं उदाहरण आहे. आमच्याकडे खेडोपाड्यातल्या महिला आहेत ज्या खूप शिकलेल्या आहेत किंवा अर्ध्या अडाणी आहेत, पण त्यांना चित्रकला ही अवगत आहे. अशाच महिलांना एकत्र करून किंवा बचत गट किंवा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्र करून या महिलांची एक संस्था उभी केली आणि त्यांना 15 दिवसाचं ट्रेनिंग देण्यात आलं. या ट्रेनिंगमध्ये आम्हाला वारली कला ही शिकवण्यात आली. वारली कलेचं हळूहळू रूपांतर आम्हाला बिझनेस या रूपाने करता आलं आणि याच्या माध्यमातून आम्हाला छोटी छोटी कामं मिळत गेली. त्याचा वापर आणि त्यापुढे ही कामं वरच्या लेवलला आवडली आणि मग पुढे आमचा याचा बिझनेस या रूपामध्ये रूपांतर झालं. महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांच्या बंगल्यावर आज आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, त्यासाठी आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शिक्षित महिला आणि अशिक्षित आदिवासी महिलांची सांगड घालून असे उपक्रम राबविण्यात येतात, अशी माहिती खिडके येथील कशिश जाधव यांनी दिली. वारली चित्रकलेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होत असल्याने महिला सशक्तीकरणालाही बळ मिळते आहे. त्यामुळे या महिलांना संधी देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सांगितले.
आम्हाला वारली पेंटिंगमध्ये आमच्या गावामध्ये प्रशिक्षण मिळाले. मॅडमांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले, त्यामुळे आम्ही वारली पेंटिंग शिकलो. त्या आमची पेंटिंग चांगली असल्यामुळे त्यांनी आम्हाला अनगाव क्लस्टरमध्ये 8 दिवस 15 दिवसाचे ट्रेनिंग दिले. त्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. त्यामुळे महावीरचे आणि दिशा संस्थेचे आभार मानते. नमस्कार.
Vidarbha news bureau, Amravati.